काय शिवजयंतीचं काय नियोजन आहे शिवराय एकोणीस फेब्रुवारी ही शिवजयंती अख्ख्या जगभरामध्ये साजरी होते विशेषत्वाने आपल्या सर्वांना कल्पना आहे की जिथे जन्म झाला ते किल्ले शिवनेरी हे आयडेंटिफाय केले गव्हर्नमेंटने आणि मोठ्या उत्साहामध्ये ही शिवजयंती साजरी व्हायला पाहिजे अशा पद्धतीचा मानस संपूर्ण महाराष्ट्राच्या शिवभक्तांबरोबर सरकारचा देखील आहे स्वागतार्थ ही गोष्ट की आपण शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी केली पाहिजे परंतु मी पाहिलं की शिवजयंतीचे दोन टप्पे आहेत याच्यामध्ये हे पहिला टप्पा शिवजयंतीचा एकोणीस फेब्रुवारी जो सकाळी राज राजश्रिष्टाचाराने मानवंदन होते राज्याचे प्रथम नागरिक मुख्यमंत्री तिथे येतात दोन्ही उपमुख्यमंत्री पर्यटन मंत्री आणि सर्व मंत्रिमंडळ बरेचसे लोकं खासदार आमदार त्या ठिकाणी उपस्थित राहतात शिवनेर शिवजयंतीच्या या उत्सवाचा अध्यक्ष म्हणून तिथे प्रोटोकॉलप्रमाणे जे आमदार विद्यमान असतात त्यांना त्या शिवजयंती महोत्सवाचे अध्यक्ष असतात आणि त्यामुळे मी पाहिलं यावेळेला मागचा आढावा घेतल्यानंतर दोन हजार चौदाला मी शिव शुण, शिवलेर महोत्सव चालू केला राज्याला अपील केलं की यशवंतराव चव्हाणनंतर अजूनपर्यंत शिवण्या महोत्सव काय साजरा झाला नाही ला त्वरित शासनाने आ आद, आदेश करावे आणि सांस्कृतिक विभागाच्या माध्यमातून शिवलेर महोत्सव तीन दिवसात चालू झाला माझ्या काळामध्ये ऐंशी लाख नव्वद लाख एक कोटी रुपयांच्या वरती खर्च नव्हता खालचा म्हणजे जिथे आपण महोत्सव बोलतो तो वरच्या याला वास्तविक फार कमी पैसा असतो मी डेप्युटी सीमध्ये काल बोललो अजितदादांशी पण हे वास्तविक जो प्रॅक्टिकलवरती आहे जे आरस व्हायला पाहिजे फुलं लावायला पाहिजे किंवा संपूर्ण शिवण्याची हा लाईटीमध्ये पाहिजे विद्युत रोष्टमध्ये पाहिजे सतरा अठरा एकोणीसमध्ये अतिशय ओजनामध्ये शिव आपल्याला शिवणारी दिसला पाहिजे तो काळोखात दिसता नये आणि उत्तुंग अशा ती रोषणाई करून आपण वरचे कार्यक्रम अतिशय जोरामध्ये केले पाहिजेत खाली पार्किंगलासुद्धा लायटिंग पाहिजे येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना नामनिर्देशक जे फलक आहे ते दिसले पाहिजेत आणि अतिशय चांगल्या पद्धतीने आपण ही वरची शिवजयंती आहे तिथेसुद्धा काही लोक येतात त्यांना आपण थांबवायचं नाही पासेचा विषय संपवलेला आहे पास हा विषय ठेवलेला नाही लोकांनी डायरेक्ट यायचं आहे आणि दर्शन घेऊन निघून जायचं आहे कारण हा शासकीय जो कार्यक्रम आहे तो आम्ही आता एका बाजूला घेतला आहे म्हणजे किल्ल्याच्या बरोबर डाव्या बाजूला अर्थात दक्षिणेच्या बाजूला घेतलेला आहे त्यामुळे आता कुणालाही असा येण्या जाण्यासाठी आम्ही कोणताही मार्ग थांबवलेला नाही जो लोकांना समजा शासकीय कार्यक्रम पाहायचा असेल त्या कार्यक्रमातसुद्धा आम्ही तीन एल खाली ठेवलेली आहेत खाली पार्किंगच्या ठिकाणी दुसरी जी आहे ती आंबरखाना हा तिसरं आहे ते शिवकुंज मोठे डिस्प्ले ठेवलं यावेळी या वर्षीपासून त्यामुळे ज्या ज्या शो बघताना वाटेल की हा कार्यक्रम आम्हाला लाईव्ह पाहायचा आहे एक तासाचा तो कार्यक्रम मानवंदनाचा आणि जे काही आपल्या समजा सहाशे खेळ आहे मुलांचे ते सुद्धा प्रात्यक्षिक तिथं होतात काही लोकांना शिवनेर भूषण पुरस्कार दिला जातो आपल्याकडून हे लोक चांगल्या चांगल्या आपल्या फील्डमध्ये काम करतात अशा पद्धतीने तो गौरवशाली कार्यक्रम आपला पार पडतो मराठा संघाचा त्यामध्ये सहभाग असतो कारण त्यांनी शिवनेरीला शिवनेर शिवजयंती साजरी करा असं म्हणणार आहे सन्मान्य हा मराठा महासंघ आहे आता बिंदू माधव आपल्यामध्ये राहिलेला नाही बिंदू माधव जोशी त्यांनी सुद्धा सातत्याने शिवजयंतीसाठी उभा आपलं आयुष्य व्यतीत केलेलं आहे त्यामुळे मला जी खटकलेली गोष्ट अशी आहे दुसरा जो टप्पा आहे तो दुसरा टप्पा खाली आहे जो आपण शिवनेरीच्या पायथ्याशी शंकरराव बुट्टेच्या स्कूलवर अनेक आपण उपक्रम राबवतो आपल्याला माहिती आहे की या शिवजयंतीला पर्यटन खात्याच्या तर्फे दहा कोटी रुपये खर्च भाषव केला आणि दहाच्या दहा कोटी रुपयाचे बिल सुद्धा काढून देईल वर्षावरच स्टेजवाले कलाकार हे अख्ख्या वरतून येतात आणि सर्व लोक वरतून नियोजन करतात तंबू लावतात तंबू मध्ये एक माणूस नाही सर्वसामान्य शिवभक्त नाही तिथल्या असलेल्या स्टेजवाला कोण आपल्याला माहित नाही तो आपल्या लोकलचे स्टेजवाले इतके चांगले चांगले मंडपवाले आहेत ते लोक तोंड बघत बसतात म्हणजे अशा पद्धतीचे ग्राम गाड्यातले गावगाड्यातले किंवा उन्हा या तालुक्यातले जेवढ्या लोकांना रोजगार मिळाला पाहिजे त्यांना विश्वासातच घेतलं गेलं नाही मला विषय वाटतं मागच्या वेळे आमदारांचं की पाच वर्षामध्ये जर असं शासन मागतं तुम्ही विरोध का नाही केला तुम्ही अजितदादाशी बोलले का नाही की हे चालणार नाही साहेब आम्हाला एवढा खर्च अपेक्षित नाही दहा कोटीचा खर्च जो शिवजयंतीला साजरा होतोय तो तीन कोटी आम्हाला द्या आम्ही चांगलं नियोजन करणार करणार असं म्हणणारा मी महाराष्ट्रातला पहिला आमदार आहे याचा लोक काय करतात दहा कोटी मागच्या वर्षी झालेत आम्हाला कोटी द्या बारा कोटी द्या पण मी म्हटलो दहा कोटी नको आहे तीन कोटी मध्ये आम्ही शिवन महोत्सव चांगला करून दाखवू कार्यक्रम देऊ त्या मॅरेथॉनच्या स्पर्धेचा पण काय लाड लावले मग काय कळत नाही या मॅरेथॉनला जे लोक आहे ते लोक पाचशे रुपये सातशे रुपये हजार रुपये एंट्री घेतात त्यांच्याकडून त्यांना टेशनला स्पॉन्सर्ड आहे त्यांना त्या पदक जे देतात त्यांना स्पॉन्सर्ड आहे पैसे मागतात कस काय आणि हा माझे आमदार त्यांना घेऊन कसं काय जातो दादाकडे एकही एकही एक राष्ट्रीय खेळाडू एकही राष्ट्रीय एकाही परदेशी खेळाडू नाही आणि अशा बाबतीमध्ये हा जो त्यांनी नाच चालवलेला आहे हा बंद व्हायला पाहिजे मॅरेथॉन भरवायचा तर माझ्या तालुक्यातील सगळी तमाम चांगले लोक भरवतील आशा पद्धती मॅरेथॉनला आम्ही पैसा देणार नाही दादा सुद्धा मागचा बुरसाना डायरेक्ट ते माझे आमदारला म्हंटले ठीक आहे पस्तीस लाख देऊन कशासाठी खर्च झाला तर याची तुम्ही चौकशी लावणार साहेब चौकशीचा इंटरेस्ट आहे मी तो आमदार नाही माझ्या माझ्या मातृभूमीचा आणि माझ्या शिवभूमीचं मी नाव खराब करणार नाही माझं म्हणणे चौकशी म्हण होणार आहे ते स्थानिकांना दिले स्थानिकांना बरोबरच केले पाहिजे त्यांचाच अधिकार आहे आहे चोवीस तास रक्षण करतात तेच आहे की शिवभूमीचा उद्या उदय मागणी केली राज्याच्या केली मुख्यमंत्र्यांनी केली आता मी ठिकाणी पर्यटन मंत्र्यांनी केली मी माझं पाठवतो सगळं ते त्यांच्या दप्तरी नोंदवलेले आहे काल मी जिल्हा नियोजन मध्ये सुद्धा जोरात विरोध केलेला आहे दादांना पण मी बोललेलो आहे हे चुकीचं घडतंय हे चुकीचं होत आहे दहा कोटी तुम्ही कशासाठी खर्च करताय हा टेंट आठ तुम्ही आणताय कशासाठी टेंट पर्यटन वाढीसाठी आमच्याकडे बरेच काय उपाययोजना आहेत अशा पद्धतीने शिवजयंती आम्हाला अपेक्षित नाही आणि वरतून काही लादाल तर आम्हाला तसा शिवराया महोत्सव सुद्धा आम्हाला करायचा नाही आम्ही साधे आहेत फाटके आहेत पण आम्ही स्वाभिमानाने आमची शिवजयंती चा साजरी करायची आमच्या मनगडामध्ये हिंमत आहे पण उगाच त्या शिवरायांच्या नावाखाली जर अशा पद्धतीने शिवरायांचा जर महोत्सव केवळ दहा कोटी रुपये आले आणि गेले कुणाला कळाले काय त्याचा फायदा झाला कुठल्या कलाकारांना तुम्ही एवढा मानधन आहे बाहेरच्या काही साडी तुम्हाला तुम्ही एक कोटीचा स्टेजवाला आम्हाला मुंबईवर गावाला गा पाठवताय आमच्याकडे वीस पंचवीस तीस लाखामध्ये तीन दिवसाचा स्टेज करणारा माणूस आहे तेवढ्याच ताक था। चाळीस बाय ऐंशीचा लायटिंग देणारा लाऊडस्पीकर देणारा खुर्च्या देणारा वीआपी सोफा सेट देणारा कनक बांधणारा हो आम्ही कोटेशन घेतलेले आहे आम्ही त्याच्यातच काम करतो बारा महिने या अशा पद्धतीची शिवजयंती साजरी करणं आणि मला व्यावसायिक शिवजयंती मुळातच जप्त आहे मी सुद्धा महादृषी आमदार केलेली दोन दोन हजार चौदा ते एकोणीस कुठल्या डिपार्टमेंट मी सिंगल रुपये सुद्धा माझ्या आयुष्यात मागितलेला नाही खिशातले पैसे घालणारा आमदार आहे मी मला शिवरायांबद्दल आणि शिवराय शुर, दैवत आहे म्हणजे शिवरायांबद्दल बोलायचं आणि शिवरायांच्या बरोबरीने बाकीच्या लोकांनी फक्त त्याच्या पद्धतीने एक काय त्याला म्हणतात कोणती शिवजयंती आपली त्याला नाही ही शिवजयंती ते काय त्याला म्हणतात माझ्या डोळ्यासमोर मी काल बोललो होतो याच्यामध्ये पुणे जिल्ह्याच्या इव्हेंट इव्हेंट चालू केलाय पैशासाठी मेहरबानी करू हा इव्हेंट बंद करा आणि शिवजयंती साजरी करू शिव शिवजयन महोत्सव साजरा करू जो सर्वसामान्य शिवभक्तांना अपेक्षित आहे माझा विरोध नाही सरकार माझंच आहे काम आम्हाला करायचंच आहे पण आम्ही सगळे कार्यक्रम खाली ठरवू कुणाला कुठल्या कलाकारांना कार्यक्रम द्यायचे स्टेज कुराला द्यायचे आम्ही ठरू आणि पैसे तुम्ही द्या त्यांना डायरेक्ट त्यांना कोणी मध्यस्थी नाही आम्ही हे करू आमचं प्रशासन अप्रुव्हल देईल तिथं प्रांत बसलेले आहेत तिथं तहसीलदार बसलेले आहेत पर्यटन विभागाच्या त्या आमच्या पवार मॅडम असलेल्या आहेत आम्ही सर्वांना अप्रुव्हल देऊ पैसा तुम्ही त्यांच्या डायरेक्ट अकाउंटला द्या पण आम्हाला हा कमी पैशातला आणि खरा खरा असलेला उत्सव साजरा करायचा आहे खोटा उत्सव आम्हाला मान्य नाही आणि ज्या शासकीय ज्या आहे ते मागच्या वर्षी सगळ्या दैनिकातील साहेब जुन्नरच्या आमदार खासदारांचा उल्लेख पण नव्हतं यावेळेस काय असेल बघा मी आपल्याला सांगतो त्यांना मी सगळे प्रोटोकॉल गणपत्र घेऊन चालले उद्याच्या मंगळवारी मी तसा बंडखोर आमदार आहे प्रचंड मला वाईट आणि चुकीचं आवडत नाही मी ते करून देणार सुद्धा नाही आता पाच वर्ष मी काम करणार आहे मी या सगळ्या गोष्टी त्यांच्यासमोर ठेवणार आहे मला खात्री आहे शासनसुद्धा याच्यावर बारकाईने विचार करेल आणि याच्यातून तातडीने ज्या काय आपल्याला बदल करायला ते करतील आम्हाला साधी सोपी सरळ आणि भरंग सा शिवजयंती साजरी करायची आहे आणि माणसं असलेली तुम्ही बाहेरून सगळी माणसं आयात करणार मग इथल्या लोकांना महत्व काय राहिलं उपयोग काय झाला इथल्या मंडपयंती का कुठल्या पास शिवाय होणार आहे कुठल्याही पदीचा पास मिळणार नाही ज्या कार्यक्रमात सहभागी होणारे लोक आहेत त्यांनाच फक्त तिथे पास मिळणार आहे पण बाकी तमाम महाराष्ट्राच्या शिवभक्तांना माझी विनंती आहे कोणताही पास साठी तुम्हाला आढळून जाणार नाही आणि तुमचं दर्शन सुद्धा थांबणार नाही त्या दिवशी चोवीस सहा दर्शन तुम्हाला उडा असेल पाळणा घर सुद्धा बंद होऊन देणार नाही संध्याकाळी सायंकाळी सहा वाजेपर्यंत पडेपर्यंत तुम्हाला दर... बातम्या शेतीच्या बातम्या मातीच्या बातम्या अन्यायाच्या गुन्हेगारीच्या राजकारणाच्या आणि शोषणा विरुद्ध बुलंद आवाज जनसामान्यांच्या हुंकाराची गाज सत्कार्याला प्रोत्साहन दुष्कृत्याला अनुशासन निर्भीड निस्पृह सडेतोड बेधडक आणि रोखटो म्हणजेच विग्नहर टाइम्स शोध बातमीचा ध्यास सत्याचा आपलं चॅनल आपली बातमी सबस्क्राईब तर कराच पण बेल आयकॉन वर क्लिक करायलाही विसरू नका